नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, तर हा व्हिडिओ म्हणजे भरपूर असा व्हायरल होतो की भांडे झटपट जादुई पाण्याने साफ होतात. तर हा व्हिडिओ मी तुम्हाला शेवटी बघा काय सांगते, तर व्हिडिओ त्याच्यासाठी पूर्ण बघा मैत्रिणींनो. तर काय होतं या जादुई पाण्याने, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो. भांडे तर चकाकतात एकदम, तर मी सांगते तुम्हाला. तर बघा इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे कोणती भांडी असू दे, तांब्याची असू दे, पितळेची असू दे, ह्या जादुई पाण्यात बुडवली ना की म्हणजे आपल्याला कसं जास्त घासायचा वगैरे काही त्रास नाही. झटपट आपली पूजेची भांडी असेल म्हणा किंवा घरगुती आपला काही फंक्शन असेल त्याच्यासाठी आपल्याला भांडी तांबे पितळेची पाहिजे असेल तर झटपट अशी साफ होतात आणि म्हणजे एकदम क्लीन होतात, एकदम चकाकी पण येते या भांड्यांना. तर एका एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे बघा मी एका टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आणि मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघतात प्लीज मला कॉमेंट करत जा. तर आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि समजा सम माझा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. तर एका टोपात आपल्याला पाणी घ्यायचं आहे, भरपूर असं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बघा मी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. तुम्ही कोणतंही जाड किंवा बारीक कोणतंही मीठ घेऊ शकता. तर इथे मी माझ्याकडे बारीक मीठ आहे तर मी बारीक मीठ टाकून घेतलेलं आहे मैत्रिणींनो याच्यामध्ये. आणि एक सिक्रेट आहे, ते काय टाकायचं आहे बघा तुम्हाला दाखवते मी. तर याच्यामध्ये आपल्याला तर मीठ पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं पूर्ण मीठ विरघळलं पाहिजे पाण्यामध्ये. तर इथे बघा मी पाण्यामध्ये सगळं मीठ विरघळून घेतलेलं आहे. तर विरघळून द्यायचं आहे मीठ आपल्याला. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ भरपूर अशा बायका दाखवतात पण खरं कोण आहे ते कधीच सांगत नाही की खरंच ह्या जादुई पाण्याने खरंच असं होतं का, भांडे खरंच क्लीन होतात का, नंतर काय होतं आहे. तर नक्की हे मी खरं बोलणार आहे तुमच्यावर. खरंच म्हणजे माझ्या कोण मैत्रिणी असतील त्या म्हणजे हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ खरा दाखवणार आहे. तर याच्यामध्ये बघा सायट्रिक ॲसिड घ्यायचं आहे आपल्याला. तर हे आपण याच्यामध्ये हे बनवतो, ढोकळा वगैरे बनवतो त्याच्यामध्ये वापरलं जातं हे. तर आपल्याला एक चमचा, जवळजवळ एक ते दीड चमचा आपल्याला हे सायट्रिक ॲसिड याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. आणि हे पण पाण्यामध्ये पूर्ण विरघळून द्यायचं आहे आपल्याला, पूर्ण विरघळून घ्यायचं आहे बघा. तर इथे मी विरघळून घेत आहे मैत्रिणींनो. तर हे भरपूर असे व्हिडिओ बघितले, मी पण पहिला व्हिडिओ टाकलेला, पण म्हटलं भरपूर असे व्हिडिओ व्हायरल होतात तर म्हटलं चला आपण जे खरं आहे ना ते दाखवूया आपल्या मैत्रिणींना. तर बघा इथे मी सगळं विरघळून घेत आहे, म्हणजे पूर्ण विरघळून घ्यायचं तर त्याचा इफेक्ट होतो भांड्यांवरती. तर बघा इथे विरघळून घेत आहे मी पूर्ण.
तुमच्याकडे कोणती तांब्याची पितळाची डाग पडलेली भांडी असेल तर बघा, हा माझ्या ता पि तांब्याचा भा तांब्या आहे, तर याला एकदम डाग असे पडलेले आहेत. तर बघा, तर मी हे पाण्यामध्ये ठेवते आणि लगेच फरक होतो बघा. पाण्यामध्ये ठेवल्यावर बघा जेवढा बुडालेला आहे ना पाण्यामध्ये, तर बघा तेवढा लगेच चकाकलेला आहे बघा. तर लगेच चमक आलेली तांब तांब्याला माझ्या. तर असं आपल्याला फिरून फिरून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हाताने असं चोळून घ्यायचं आहे, एकदम चमक येते भांड्यांना. तर बघा इथे मी पाण्यामध्ये बुडून घेत आहे. आणि खरंच हा व्हिडिओ खरंच म्हणजे म्हणजे काय पूर्ण आपण काय बोलतो, खरंच म्हणजे आपल्या भांड्यांसाठी खरंच चांगलं आहे की काय, नंतर मी तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो खरंच न स्किप करता हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला फायदा आहे या व्हिडिओचा. तर बघा मी असं पूर्ण पाण्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हाताने बघा किती चमक आलेली तांब्याला, आणि याला खूप डाग पडलेले होते मैत्रिणींनो. तर याच्यामध्ये फक्त आपल्याला एक चमचा सायट्रिक ॲसिड आणि दोन चमचे मीठ टाकायचं आहे. तर बघा ह्या जादुई पाण्याने कसे भांडे मस्त निघालेले आहेत. तर बघा कसं पाण्यामध्ये बुडून घेतलं तर लगेच म्हणजे पाण्यामध्ये बुडवले ना का सायट्रिक ॲसिड असतं ते. तर मैत्रिणींनो मला एकच सांगायचं आहे, खरं सांगू तुम्हाला मी मी हे भरपूर वेळेस म्हणजे एकदा दोनदा मी हा व्हिडिओ टाकलेला मैत्रिणींनो, पण आता भरपूर बायका व्हिडिओ टाकतायत, तर म्हटलं आपल्या मैत्रिणींना खरंच सांगावं मैत्रिणींनो, काय होतं माहिती आहे तुम्हाला सांगते मी, भांडे हे चकाकले जातात, भांड्यांना भरपूर अशी चमक येते, तुमच्या भांड्यांचे काय डाग वगैरे असतील सगळे निघतात, पण नंतर काय होतं मैत्रिणी यांना डबल डाग पडतात सायट्रिक ॲसिडने. तर हे खरं आहे याच्यामागचं कारण. त्यापेक्षा आपण हाताने पितांबरीने घासले ना तर खूप छान भांडी, तांबे पितळेची आपली पूजेची भांडी एकदम छान निघतात. फक्त आपल्याला पितांबरीला पण जास्त काही त्रास नाही घासायला, फक्त एक हात फिरवला ना आणि एक हात साबणाचा लावायचा आहे. पण हे सायट्रिक ॲसिडने खूप नंतर भांड्यांना एकदम न निघणारे असे डाग पडतात मैत्रिणींनो. फक्त मी दाखवला म्हणून हिने दाखवायचा हा प्रकार आहे या व्हिडिओमध्ये जादुई पाण्याचा, पण याचा काही उपयोग नाही आहे मैत्रिणींनो. तर आपण समजा कधी लिंबूने घासलं आणि साबणाने एक हात मारला, पण याने भांडे चकाकतात, पण नंतर इतके डेंजर डाग पडतात ना, बापरे, म्हणजे वेगळे डाग पडतात आणि ते डाग निघत पण नाही सायट्रिक ॲसिडचे. तर मैत्रिणींनो म्हणजे मला जे खरं होतं ना ते सांगायचं होतं तुम्हाला की ही जादुई पाणी जादुई पाणी वगैरे काही नाही, आपले पितांबरी आहे तीच छान आहे आणि त्यानेच भांडे घासत जा तुम्ही, कारण तुमच्या भांड्यांची पूर्ण वाट लागणार. कारण मी पहिली वेळेस व्हिडिओ दाखवलेला ना, एक दोन तांबे मी त्याने धुतलेले, तर नंतर माझ्या तांब्यांना इतके इतके भयानक डाग पडले ना ते निघ सुकल्यानंतर.
कारण मी फक्त पुसले आणि ठेवून दिले बाजूला. तर नंतर इतके इतके भयानक डाग पडले ना त्याला, तर ते डाग निघायला पण तयार नाही, इतके भयानक. नंतर मी पितांबरीने ते तांबे घासले. तर मैत्रिणींनो, हे ह्या अशा व्हिडिओंपासून खरंच लांब राहा. काही जादू वगैरे काही जादुई वगैरे काहीच नसते. तर आपली जी पितांबरी आहे तीच आहे तांब्या पितळ्यांच्या भांड्यांसाठी, तिचाच वापर करत जा तुम्ही. तेव्हापासून मी तो वापरत. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.